नमस्कार मंडळी, स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण करो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू संस्कृतीत प्रत्येक सणाला एक अनन्यसाधारण असं महत्त्व असतं. इंग्रजी नववर्ष सुरू झाल्यावर पहिला सण येतो तो म्हणजे मकर संक्रांती आणि त्यानंतर येणारा सण म्हणजे रथसप्तमी. माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील सप्तमी तिथीला रथसप्तमी म्हणून ओळखले जाते. धार्मिक मान्यतेनुसार सृष्टीच्या आरंभी सूर्याची किरण याच दिवशी पृथ्वीवर पडली, त्यामुळे या दिवसाला सूर्याचा प्रकट दिन किंवा सूर्य जयंती असेही म्हणतात. मत्स्यपुराण, पद्मपुराण आणि भविष्यपुराणात रथसप्तमी सणाचे मोठे महत्त्व सांगितलेले आहे. या दिवशी मनापासून सूर्याची पूजा केल्यास पापांचा नाश होतो आणि पुण्यप्राप्ती होते अशी श्रद्धा आहे. रथसप्तमीला माघी सप्तमी, महती सप्तमी, सप्तसप्तमी, पुत्रसप्तमी अशा वेगवेगळ्या नावांनीही ओळखले जाते. हिंदू पंचांगानुसार माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील सप्तमी तिथी चोवीस जानेवारी दोन हजार सव्वीस शनिवारी रोजी रात्री बारा वाजून चाळीस मिनिटांनी सुरू होईल आणि पंचवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी रविवारी रात्री अकरा वाजून अकरा मिनिटांनी समाप्त होईल. त्यामुळे उदय तिथीनुसार रथसप्तमी पंचवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी रविवारी साजरी केली जाईल. विशेष म्हणजे रविवार हा सूर्यदेवाचा वार मानला जातो आणि या वर्षीची रथसप्तमी ही रविवारी आल्याने अधिक फलदायी मानली जात आहे. रथसप्तमीच्या दिवशी स्नानासाठी सकाळी पाच वाजून बत्तीस मिनिटांपासून ते सात वाजून बारा मिनिटांपर्यंत हा काळ अत्यंत शुभ मानला गेला आहे. आणि सूर्यदेवाची पूजा आणि दान करण्यासाठी सकाळी अकरा वाजून तेरा मिनिटांपासून ते बारा वाजून तेहतीस मिनिटांपर्यंत हा शुभ मुहूर्त आहे. या काळात मनापासून आणि विधीपूर्वक पूजा केली तर अधिक फलप्राप्ती होते असे मानले जाते. रथसप्तमीच्या दिवशी उपवास करून सूर्यदेवाची विधीपूर्वक पूजा केली तर सगळी पापं नष्ट होतात असं शास्त्रात सांगितलेलं आहे. सूर्यदेवाची पूजा केल्याने जीवनात प्रगतीचे अनेक मार्ग खुले होतात. धार्मिक दृष्टीने रथसप्तमी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ असल्यामुळे या दिवशी काही उपाय आणि सेवा सुद्धा केल्या जातात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण रथसप्तमीच्या दिवशी करावयाचा अत्यंत महत्त्वाचा उपाय पाहणार आहोत. रथसप्तमीच्या दिवशी तुम्ही काहीही नाही केले तरी चालेल, पण अन्नपूर्णा मातेला अर्पण करा ही एक वस्तू. रथसप्तमी म्हणजे भगवान सूर्यदेवांच्या उपासनेचा दिवस म्हणून ओळखला जातो. भगवान सूर्यदेवांना आदित्य या नावाने देखील ओळखलं जातं. या दिवशी जर आपण भगवान सूर्यदेवांची पूजा, सेवा, उपासना केली तर आपल्याला उत्तम आरोग्य तर लाभतेच, त्याचबरोबर आपल्या घरात धनधान्य, त्याचबरोबर सुखसंपत्ती कधीच कमी पडत नाही.
त्याचबरोबर रथसप्तमीच्या दिवशी आपल्याला अन्नपूर्णा देवीला ही एक वस्तू आवर्जून अर्पण करायची आहे, जेणेकरून एका रात्रीत आपल्या आयुष्याचं सोनं होईल. आपल्या मनातील सर्व ज्या काही इच्छा आकांक्षा आहेत तर त्या नक्कीच पूर्ण होतील. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये पैसा, धन, संपत्ती, ऐश्वर कधीही कमी पडणार नाही. असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय आपल्याला रथसप्तमीच्या दिवशी करायचा आहे. तर अशी कोणती वस्तू आपल्याला रथसप्तमीच्या दिवशी अन्नपूर्णा मातेला अर्पण करायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून जर तुम्हालाही माता अन्नपूर्णेचा कृपा आशीर्वाद तुमच्यावरती आणि तुमच्या कुटुंबावरती सदैव राहावा असे वाटत असेल तर कमेंटमध्ये ओम अन्नपूर्णाय देवे नमः असे नक्की लिहा. रथसप्तमीला अचला सप्तमी त्याचबरोबर सूर्य जयंती या नावाने देखील ओळखलं जातं. सर्वात तेजस्वी, सामर्थ्यवान, युक्तिवान, बुद्धिवान आणि सर्वज्ञ अशी सूर्याची ओळख असल्याने सूर्य सृष्टीचा, जगाचा पालक म्हणून आपण ह्या सूर्याकडे बघत असतो. संपूर्ण ब्रह्मांडाचे नियंत्रण हे सूर्याकडे असते. सूर्याचा या दिवशी उत्तरायणात प्रवेश चालू होतो आणि त्याच्या रथाचे सात घोडे असतात. सूर्य हा प्रकाश स्वयंप्रकाशी आहे. अन्य सर्व ग्रह सूर्यापासून प्रकाश घेतात. सूर्य हा ग्रह ग्रहांचा राजा असून त्याचे स्थान नवग्रहांमध्ये सर्वात वरचे आहे. आपल्या धर्मसंस्कृतीमध्ये निसर्गाला देव मानले जाते आणि मकर संक्रांतीनिमित्त आपण हळदी कुंकू समारंभ करत असतो आणि रथसप्तमीच्या दिवशी या हळदी कुंकू समारंभाची समाप्ती होत असते. असं म्हटलं जातं की रथसप्तमीला आरोग्य सप्तमी देखील म्हटलं जातं. या दिवशी आपल्याला भगवान सूर्यदेवाची पूजा, प्रार्थना, अर्चना करायची आहे. यासाठी तुम्हाला रविवारी सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलात तरी देखील चालेल. त्यानंतर स्वच्छ आंघोळ करायची आहे. त्यानंतर तुम्हाला भगवान सूर्यदेवांना अर्घ्य अर्पण करायचं आहे. अर्घ्य अर्पण करण्यासाठी एक तांब्याचा लोटा पाणी भरून घ्यायचा आहे. त्यामध्ये आपल्याला थोडेसे लाल चंदन किंवा लाल कुंकू, पांढरे तीळ, लाल फूल, अक्षदा आणि थोडासा गूळ टाकायचा आहे. आणि हे जे पाणी आहे तर ते आपल्याला सूर्यदेवांना अर्पण करायचे आहे. आता हे पहा, पाणी अर्पण करताना आपल्याला ओम गृणी सूर्याय नमः असे म्हणत म्हणत हे पाणी आपल्याला सूर्यदेवांना अर्पण करायचं आहे, म्हणजेच अर्घ्य द्यायचं आहे. रथसप्तमीच्या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये दूध उतू घालवायचं असतं. दूध उतू घालत असताना बोळकं जे असतं तर तिथे त्याचा वापर करायचा आहे. म्हणजे मकर संक्रांतीसाठी आपण जे सुगड वापरलं आहे त्यातील एक सुगड घेऊन त्यामध्ये आपल्याला दूध उतू घालवायचं आहे. आता दूध उतू घालवताना त्यामध्ये आपल्याला थोडीशी साखर आणि तांदूळ या दोन्ही गोष्टी टाकायच्या आहेत. आता हे दूध आपल्याला सकाळी बारा वाजण्याच्या आत आपल्याला घरामध्ये उतू घालवायचं आहे आणि त्यानंतर याचा जो प्रथम नैवेद्य आहे तर तो भगवान सूर्यदेवांना आपल्याला दाखवायचा आहे. एक पाच मिनिटं भगवान सूर्यदेवांच्या प्रकाशामध्ये हे दूध ठेवायचं आहे आणि नंतर आपल्याला ते घरातील प्रत्येक व्यक्तीने एक चमचाभर जे दूध आहे तर ते ग्रहण करायचं आहे. प्रसाद म्हणून सर्वांनी प्यायचा आहे. यामुळे आपल्या घरामध्ये कधीच कोणत्याच प्रकारचे आजारपण जे आहे तर ते येत नाही. आपल्यावरती कोणी काही करणी बाधा, वाईट बाधा जर केली तर त्याचे सर्व जे दोष आहेत तर ते निघून जात असतात. त्याचबरोबर रथसप्तमीच्या दिवशी आपल्याला आपल्या गॅसची म्हणजेच गॅस शेगडीची पूजा करायची आहे. बघा, शेगडी असते ना तर तिथे आपलं आपण आपलं अन्न शिजवत असतो आणि तिथे आपली माता लक्ष्मी, माता अन्नपूर्णा जी आहे तर ती निवास करत असते. त्यामुळे माता अन्नपूर्णेला, अन्नपूर्णा देवीला प्रसन्न करण्यासाठी आपल्याला शेगडीमध्ये किचन आपल्या किचनमध्ये सकारात्मक ऊर्जा संचारावी यासाठी आपल्याला शेगडीचं पूजन करायचं आहे, गॅस पूजन करायचं आहे. शेगडी तुम्हाला स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि शेगडीवरती तुम्हाला ओल्या कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे आणि शेगडीला तुम्हाला हळदी कुंकू, अक्षदा अर्पण करायचे आहेत, एक फूल अर्पण करायचं आहे आणि दिवा प्रज्वलित करून धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे. यानंतर तुम्हाला माता अन्नपूर्णा देवीला ही एक वस्तू जी आहे तर ती अर्पण करायची आहे. माता अन्नपूर्णा ही आपल्या घरामध्ये अन्नधान्याचा साठा टिकवून ठेवण्याचं काम करत असते, आपल्या घरामध्ये भरभराटी करत असते. आपल्या प्रत्येकाच्या देवघरामध्ये अन्नपूर्णा मूर्ती, अन्नपूर्णा देवीची मूर्ती ही नक्कीच असते. कारण प्रत्येक मुलीला, लग्न करून जाणाऱ्या मुलीला तिच्या लग्नामध्ये आई वडील सासरी जाताना अन्नपूर्णा मातेची मूर्ती ही नक्कीच देत असतात. कारण तिच्या घरामध्ये देखील भरभराट व्हावी, धनधान्य भरून राहावे, सुख समृद्धी ऐश्वर लाभावे म्हणून सासरी जाणाऱ्या मुलीला आई वडील अन्नपूर्णा मातेची मूर्ती ही नक्कीच भेट म्हणून देत असतात. ही देवी माता अन्नपूर्णा जी आहे तर ती संपूर्ण विश्वाला अन्न पुरवण्याचं कार्य अन्नपूर्णा देवी करत असते. म्हणून आपण दररोज आपल्या घरामध्ये तिची पूजा करत असतो. ज्या वेळेस आपण अन्नपूर्णा देवीची पूजा करतो त्यावेळेस आपल्याला हे अन्नपूर्णा माझ्यावर प्रसन्न हो, जो स्वयंपाक मी करते त्यास तुझी रुची येऊ दे आणि मी अत्यंत मन लावून सुंदर भावनेने अन्न बनवलेले आहे त्यात सात्विकता येऊ दे, ते खाऊन सर्वजण तृप्त होऊ देत, माझ्या मनात मातृभाव जागा होऊ दे, असे आसपास कुणीही उपाशी राहू नये याची काळजी मी घेऊन भुकेलेल्यांना अन्न देण्याचा भाव माझ्या मनी जागो. म्हणजेच तर तिने अन्नपूर्णा सेवा उपासना करून उत्तम अन्न कुटुंबाला खायला घालून कुटुंब सुखी राहावे अशी आपल्याला तिथे प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर आपलं अन्न जे आहे तर ते शिजवायचं असतं. मात माता अन्नपूर्णा देवीला प्रसन्न करण्यासाठी आपल्याला घरामध्ये कधीच अन्नधान्याची सुखसंपत्तीची कमी पडू नये यासाठी रथसप्तमीच्या दिवशी तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या घरातील अन्नपूर्णा देवीची जी मूर्ती आहे तर ती घ्यायची आहे. आता जर तुमच्याकडे अन्नपूर्णा देवीची मूर्ती नसेल तर तुम्ही दुसऱ्या देवीची एखादी मूर्ती घ्या, माता लक्ष्मीची मूर्ती घ्या किंवा एखादी अखंड सुपारी घ्यायची आहे आणि तिला अन्नपूर्णा देवीचं स्वरूप म्हणून तिचं तुम्हाला पूजन करायचं आहे. सर्वात प्रथम देवघरामध्ये छान दिवा आणि धूप लावून दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि हा उपाय तुम्ही दिवसभरामध्ये अगदी रात्रीपर्यंत कधीही करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत कधीही करू शकता, काहीच हरकत नाही, कारण रथसप्तमीचा मुहूर्त हा पूर्ण दिवसभर असणार आहे. त्यानंतर तुम्हाला एका प्लेटमध्ये तामणामध्ये अन्नपूर्णा देवीची मूर्ती ठेवायची आहे. पाण्याने अन्नपूर्णा देवीवरती तुम्हाला ओम अन्नपूर्णाय देवे नमो नमः, ओम अन्नपूर्णाय देवे नमो नमः म्हणत अभिषेक करायचा आहे. एकशे आठ वेळा तुम्हाला जप करायचा आहे आणि अभिषेक झाला की त्यानंतर जे पाणी आहे तर ते संपूर्ण घरामध्ये तुम्हाला थोडंसं शिंपडायचं आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये संपूर्ण अन्नपूर्णा देवीचा जो वास आहे तर तो वाढेल. उरलेलं पाणी झाडांमध्ये तुम्हाला टाकून द्यायचं आहे. त्यानंतर अन्नपूर्णा देवीची मूर्ती ही स्वच्छ धुवून आपल्याला पुसून एका पाटावरती ठेवायची आहे आणि त्या पाटात पाटावरती तुम्हाला एक ताम्हण किंवा ताट ठेवायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला थोडेसे अखंड तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्या तांदूळावरती तुम्हाला देवीची मूर्ती जी आहे तर ती ठेवायची आहे. देवीला गंध, अक्षदा, फुलं, हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. धूप, दीप, अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला अन्नपूर्णा देवीला हे सप्तधान्य जे आहे तर ते अर्पण करायचं आहे. आता सप्तधान्यांमध्ये तुम्ही तांदूळ, गहू, ज्वारी, बाजरी, मूग, हरभरा, मका किंवा डाळी असे धान्य घेऊन तुम्ही अन्नपूर्णा मातेला तिच्या खांद्यापर्यंत अर्पण करायचं आहे. तुम्ही यापैकी कोणतेही एक घेऊ धान्य घेऊन सुद्धा अन्नपूर्णा मातेला तुम्ही अन्नपूर्णेच्या मातेच्या खांद्यापर्यंत ते धान्य अर्पण करायचं आहे. हे सप्तधान्य किंवा तांदूळ अर्पण करायचे आहेत. तर अर्पण करत असताना तुम्हाला ओम अन्नपूर्णाय देवे नमो नमः या मंत्राचा जप करायचा आहे.
त्यानंतर अन्नपूर्णा देवी आपल्याला रथसप्तमीच्या दिवशी दिवसभर आणि रात्रभर तुम्हाला तशीच त्या सप्तधान्यांमध्ये शेगडीच्या बाजूला राहून द्यायचे आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी उठल्यानंतर स्वच्छ आंघोळ वगैरे करून झाल्यानंतर आपल्याला देवघरातील देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे आणि त्यानंतर अन्नपूर्णा मातेला आपल्याला धूप दीप अगरबत्ती लावून ओवाळून घ्यायचं आहे. आणि जे सप्तधान्य आपण अन्नपूर्णा मातेला अर्पण केले होते तर ते धान्य आपल्या घरातील सर्व धान्यांमध्ये थोडेसे थोडेसे ठेवून द्यायचे आहे आणि उरलेले धान्य तुम्ही पक्ष्यांना खाऊ घालू शकता. किंवा जर तुम्ही फक्त अन्नपूर्णा मातेला तांदूळ अर्पण केले असेल तर ते देवीला अर्पण केलेले तांदूळ जे आहे तर ते तांदूळ तुम्ही तुमच्या घरातील तांदूळामध्ये मिक्स करून ठेवू शकता किंवा त्यातील थोडेसे तांदूळ पक्ष्यांना खाऊ घालायचे आहे. असं केल्यामुळे आपल्या घरातील अन्न कधीच अन्नधान्याची कधीच कमतरता राहत नाही. देवी सदैव आपल्यावरती प्रसन्न राहते. त्यामुळे आपल्या घरामध्ये असणाऱ्या प्रत्येक स्त्रीने हा जो उपाय आहे तर तो रविवारी रथसप्तमीला आपल्याला करायचा आहे. आपल्या कुलदेवीची सेवा तुम्हाला आवर्जून करायची आहे. अन्नपूर्णा देवीची सेवा करायची आहे. या सर्व गोष्टी आपण का करत असतो? कारण बघा, ज्या वेळेस या काही पवित्र तिथी असतात, या पवित्र तिथींना पृथ्वी तलावरती जी सकारात्मक ऊर्जा असते तर ती खूप मोठ्या प्रमाणात सक्रिय असते. त्यामुळे अशा विशिष्ट तिथींवरती आपण असे काही खास आणि महत्त्वाचे उपाय केले तर त्याचा आपल्याला खूप चांगला फायदा होतो आणि नक्कीच खूप चांगले अनुभव देखील येतात. नक्कीच तुम्ही हा उपाय करून पहा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, व्हिडिओतील माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच आपण सर्वांनी हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनपूर्वक आभार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.